I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन फिफ्टी फोर, पाठ चोपन्न.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
आज आपला विशेष सरावाचा तिसरा पाठ. मागच्या पाठातला काही भाग आधी ऐका हं. नमस्कार, मी सुनीता घोरपडे. एकदाचे आम्ही गुहागरला येऊन पोहोचलो. काका काकी आमची वाटच पाहत होते. आल्या आल्या दिनू आणि आशाच्या गप्पा सुरू झाल्या.
आजोबा, आम्ही तुम्हाला काका आजोबा म्हणालो तर चालेल का?
हो, चालेल चालेल.
आणि आजींना काकी आजी?
बरं बाबा.
काका आजोबा, इथून समुद्र किती लांब आहे?
हा इथं आपल्या वाडीच्या मागे.
मला समुद्रात जाऊन पोहावंसं वाटतंय.
अरे आता ना ओटी असेल, उद्या जा तुम्ही.
सुनीता मावशी, मगाशी दिनू जे मराठीत बोलला ते इंग्रजीत कसं म्हणायचं?
I want to swim म्हणजे मला पोहायचं आहे.
I want to swim.
Dinu, ऐकतोयस का कसं बोलशील मगाचं वाक्य?
I want to swim in the sea.
अरे वा, बरोबर. सी म्हणजे समुद्र.
इंग्रजी शिकणं चाललंय वाटतं.
हम्म, दोघंही अगदी मन लावून शिकतात. मागच्या एका पाठातला आणखीन एक भाग आता ऐकूया. दिनू, आपण रस्त्याने येणाऱ्या गाड्यांच्या प्रकारांची नावं सांगूया का?
चालेल.
तुम्ही सगळी नावं इंग्रजीत सांगायचा प्रयत्न करा हं.
चालेल. ती बघ, तिकडून बस येत आहे. Yes, I can see a bus. It is blue.
Correct. आता तू सांग आशा.
I can see a rickshaw.
आता मी. पण वाहनच येत नाहीये. सुनीता मावशी, वाहनाला इंग्रजीत काय म्हणतात?
Vehicle.
O, vehicle.
Look at that vehicle.
That is a tempo.
अरे वा, बऱ्याच वाहनांची नावं तुम्हाला माहिती आहेत.
आशा, सांग सांग, आता तुझी पाळी आहे. बैलगाडीला इंग्रजीत काय म्हणतात?
काय म्हणतात ग सुनीता मावशी?
Bullock cart.
Bullock cart. I can see a bullock cart.
आता तुम्ही दोघं डोळे मिटा आणि कोणतं वाहन जातंय ते ओळखा हं. Shut your eyes.
बरं.
घट्ट डोळे मिट दिनू.
रेडिओ ऐकणाऱ्यांनो, वाहनांचे वेगवेगळे आवाज आता तुम्ही सुद्धा ओळखण्याचा प्रयत्न करा हं. ओळखलं का दिनू?
हो, ट्रक.
गुड.
मोटरसायकल.
बैलगाडी.
Yes, bullock cart.
मला कळलं, ट्रॅक्टर.
आज आपला सरावाचा दिवस. आधी शिकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला या भागात पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. गेल्या दोन पाठात I can, I like या शब्दांचा वापर केला. आज I want म्हणजे मला हवंय हे शिकूया. आपल्याला काय हवंय ते इंग्रजीत सांगायला शिकूया. आम्ही जे बोलू ते नीट ऐका हं.
What do you want to do?
I want to play cricket.
What do you want to eat?
I want to eat a banana.
What do you want to drink?
I want to drink milk. My friend wants to drink coffee. I want to eat a banana. My friend wants to eat a biscuit.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आधी आपण प्रश्न उत्तरांचा सराव घेऊया. प्रत्येक वेळेस मी घंटा वाजवली की दोन दोन मुलांनी उभं राहायचं. प्रत्येक जोडीने काय बोलायचं ते मी सांगेन. मग बरोबर बोललात की नाही ते तुमचे टीचर सांगतील. दोघं तयार? एकाने विचारायचंय, तुला काय करायचंय? What do you want to do? दुसऱ्याने उत्तर द्यायचं, I want to sleep किंवा I want to read किंवा काहीही. सुरू करा. Very good. आता दुसऱ्या दोन मुलांनी बोलायचंय. तयार राहा हं. ऐका, एकाने विचारायचंय, तुला खायला काय हवंय? What do you want to eat? मग दुसऱ्यानी हवं ते उत्तर द्यायचं, I want to eat chocolate किंवा I want to eat भाकरी किंवा काहीही. चला सुरू करा.
बोललात का? गुड. आता पुढच्या जोडीने काय बोलायचंय? तुम्ही तयार राहा बरं. तयार? एकाने इंग्रजीत विचारायचंय, तुला प्यायला काय हवंय? दुसऱ्याने उत्तर द्यायचं. आपल्याला प्यायला काय हवंय ते इंग्रजीत सांगायचे. सुरू करा प्रश्न उत्तर. बरोबर बोललात? What do you want to drink असा प्रश्न विचारला आणि I want to drink सरबत असं काही उत्तर दिलं ना? गुड. आता एक वेगळ्या प्रकारचा सराव करणार आहोत. प्रत्येक वेळेला मी घंटा वाजवली की टीचर एका मुलाला किंवा मुलीला उभं करतील. त्यांनी काय बोलायचं ते मी नंतर सांगेन. आधी टीचर एकाला निवडतील. तयार? आता तू आपल्या शेजारी बसलेल्या एका कोणाला खायला काय हवंय ते विचारून ठेव आणि तुला स्वतःला काय खायला हवंय तेही ठरव. मग अशी दोन वाक्य म्हणायची. तुला स्वतःला काय हवंय आणि तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला खायला काय हवंय, दोन्ही इंग्रजीत सांगायचं. हं, आलं लक्षात? वाक्य अशी असू शकतील, I want to eat chocolate. My friend wants to eat ladoo. सुरू कर. दुसरं कोणी तयार आहे ना? असंच सांग. तुला खायला काय हवंय, तुझ्या मैत्रिणीला किंवा मित्राला काय खायला हवंय, दोन्ही इंग्रजीत सांगायचं. दुसरं एक मूल तयार? तू सांग असंच.
Very good. आता इतर मुलांचा सराव टीचर घेतील. What do you want to do? What do you want to eat? What do you want to drink? असे प्रश्न विचारतील आणि तुम्ही इंग्रजीत उत्तर द्या. आणि मग वेगवेगळ्या मुलांनी आपल्याला आणि आपल्या मित्रमैत्रिणींना काय खायचं, प्यायचं, करायचं हे इंग्रजीत बोलायचं. दोन वाक्यात सांगायचं हं. I want to drink milk. My friend wants to drink tea. अशी वाक्य. लक्षात ठेवा, पाठ क्रमांक बावन्न ते छप्पन्न विशेष सरावाचे पाठ आहेत, तेव्हा कोणताही पाठ चुकवू नका बरं का. आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.